नाशिकच्या धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने धरणांची पाणी पातळी वाढलेली आहे आणि त्यामुळे गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी कोपरगाव शहरातील गोदावरी नदी परिसरातील ही दृश्य पाहतोय की नदीच्या छोट्या पुलावर पुलाची ही दृश्य आपण पाहतोय. गोदावरी दुथडी भरून वाहते, त्यामुळे नागरिकांनी देखील पाणी पाहण्यासाठी या ठिकाणी गर्दी केल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. चोपन्न हजार क्युसेस वेगाने पाण्याचा विसर्ग गोदावरी नदी पात्रामध्ये करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे गोदावरी नदीला पूर आल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. त्यामुळे प्रशासनाच्या वतीने नागरिकांना त्याचबरोबर नदीकाठचे जे गावं आहे, वाड्या वस्त्या आहे त्यांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. धरण पाणलोट क्षेत्रामध्ये सध्या पाऊस थांबलेला आहे, परंतु जर मोठ्या प्रमाणात पाऊस झाला तर अजून देखील पाण्याचा विसर्ग गोदावरी नदी पात्रामध्ये करण्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे जे नदीकाठची गावं, वाड्या वस्त्या आहे त्यांनी सतर्क राहावे असं आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेले आहे. अनावश्यक नदीकाठी नागरिकांनी गर्दी करू नये, त्याचबरोबर सेल्फीसाठी नदी किनारी जाऊ नये असंच आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी पुलावरती पाणी आलेलं आहे त्या ठिकाणी प्रवास करू नये पुलावरून असं देखील आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेले आहे. आपण पाहतो या ठिकाणी सध्या सोमवारी दुपारपर्यंत चोपन्न हजार क्युसेस वेगाने पाण्याचा विसर्ग गोदावरी नदी पात्रामध्ये करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे कोपरगावातील नदी पात्राची ही दृश्य आपण जर पाहिली तर रौद्र रूप गोदावरी नदी नदीने धारण केलेलं आहे या ठिकाणी. त्यामुळे पाणी पाहण्यासाठी नागरिक पुलावरती गर्दी करत आहे, परंतु नागरिकांनी अनावश्यक गर्दी या ठिकाणी करू नये असंच आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. Mobin Khan, my news, Kopargaon.